जगात सर्वाधिक तापमान कुठं आहे असं विचारलं तर तुम्ही एखाद्या वाळवंटी प्रदेशाचं नाव सांगाल. मात्र सध्या जगातल्या सर्वाधिक तापमान असलेल्या भागांमध्ये रायगड जिल्ह्यातलं भीरा गाव हे दुसऱ्या स्थानावरती गेलंय. गेल्या आठवड्यापासून इथं पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर तापमानाची नोंद होतीये. मंगळवारी मात्र इथं तब्बल सेहेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. न्यूझीलंडमधील सामोआ इथं जगातलं सगळ्यात जास्त म्हणजे एकोणपन्नास पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. त्या पाठोपाठ भीरा गावाचा आता क्रमांक लागतो. सर्वाधिक तापमानाच्या यादीत विदर्भातला अकोला जिल्हा अकराव्या स्थानावरती राहिला. इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आणि राज्यातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यातल्या तापमानानं आता चाळीशी गाठलेली आहे. सगळ्यात आधी आपण बघतोय की सगळ्यात जास्त तापमान जगात कुठे नोंदवलं गेलंय तर न्यूझीलंडमधल्या सामोआमध्ये एकोणपन्नास पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं. आणि आता सर्वाधिक तापमानाची नोंद महाराष्ट्रात झालेली आहे. रायगडामधलं भीरा गाव आहे जिथं सेहेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलेलं आहे. जगात सर्वाधिक तापमान दुसऱ्या क्रमांकावरती कुठलं तर ते भीरा. आणि संपूर्ण राज्यभरात देखील पारा चाळीशीच्या वर आहे. जळगावमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस, नाशकात चाळीस, सोलापुरात एक्केचाळीस, औरंगाबादेत देखील एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. सोबतच नांदेडमध्ये देखील बेचाळीस, परभणीत बेचाळीस, अकोल्यात तर त्रेचाळीस अंश सेल्सिअस, तर उस्मानाबादेत पारा एक्केचाळीस वर आहे. अमरावतीत एक्केचाळीस अंश सेल्सिअस, चंद्रपुरात त्रेचाळीस अंश, वर्ध्यात एक्केचाळीस आणि यवतमाळमध्ये देखील ऊन चांगलंच तापवताना दिसतंय.